नेमके मध्ये आरक्षण द्यायचं किंवा मराठा समाजा वे दा, वेगळा वेगळा आरक्षण द्यायचं अध्यक्ष महोदय या बाजूलाबद्दल विरोधी पक्ष अतिशय गप असून आहेत लोकसभेच्या खरं म्हणजे पशू आपले विरोधक आंधळ झालेले आहेत चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल प्रश्न काढला आहे मान्य देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतर केलं सर्वोच्च न्यायालया महोदय आरक्षण टिकलं महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री फक्त फेसबुकवर होते त्याने काही पाटला आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत आरक्षण कोण कोण देत नाही हे खरं म्हणजे त्यांनी ओळखलं पाहिजे महोदय आज विरोधकांची अध्यक्ष विमाध्यक्ष समोर आलेली आहे नेमके ओबीसी मध्ये आरक्षण द्यायचं किंवा मराठा समाज वेगळा वेगळं आरक्षण द्यायचं अध्यक्ष महोदय या बाजूलाबद्दल विरोधी पक्ष अतिशय गप्प बसून आहेत आणि अध्यक्ष महोदय लोकसभेच्या खरं म्हणजे बसवीच्यामुळं आपले विरोधक आंधळ झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांना अशाच पद्धतीने लोक झुलवत ठेवणं अध्यक्ष महोदय हे त्यांचं फार मोठं षडयंत्र आहे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कधी ब्रा शब्द काढला नाही कधी मराठा समाजाच्या मोर्चा दिसले नाही मराठ्यांच्या बद्दल कधी सकारात्मक भूमिका घेतली अध्यक्ष महोदय आणि म्हणून केवळ अध्यक्ष महोदय खरं म्हणजे यापूर्वी मागच्या सरकारने दिलेलं आरक्षण जबाबदारी ती टिकलं नाही माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतर केलं सर्वोच्च न्यायालयावर अध्यक्ष महोदय आरक्षण टिकलं महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री फक्त फेसबुकवर होते अध्यक्ष महोदय त्यांचे नेते रिमोट कंट्रोलने काम करायचे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आरक्षण गेलं अध्यक्ष महोदय खरं म्हणजे फक्त समाजा समाजात गोळी माजवायची मताचं राजकारण करायचं समाजाच्या विकासाकरता कुठली भूमिका मांडायची नाही आणि म्हणून या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून जयंजाई पाटलांना आमचं आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत आरक्षण कोण कोण देत नाही ते खरं म्हणजे त्यांनी ओळखलं पाहिजे आणि अशा लोकांचा आता अध्यक्ष महोदय जन्म फडणवीस अशा लोकांचं गाव बंद केलं पाहिजे अशी आपल्या माध्यमातून आमची मागणी आहे आणि अध्यक्ष महोदय या प्रश्नाचं आम्हाला राजकारण करायचं नाही या प्रश्नामध्ये कुठली वेगळी भूमिका आमची नाही परंतु सरकार एक फार पुढे टाकत आहे दहा टक्के आरक्षण मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मान्य देवेंद्रजी मान्य अजितदादा देत आहेत अध्यक्ष महोदय परंतु आज विरोधी पक्ष बहिष्कार घालायचा त्यांचं खरं वेगळी रूप जे आहे अध्यक्ष महोदय यांचं वेगळे प्रेम आहे आरक्षणाबद्दलचं आज उघडा पडलेलं आहे याचा निषेध अध्यक्ष महोदय आम्ही करतो खरं म्हणजे मी परत एकदा सांगेल आरक्षण कर्त्याच्या आंदोलन करण्याने ओळखलं पाहिजे की तुमचा शत्रू कोण आहे मराठा म्हणून घेण्याची सुद्धा तुम्हाला आज लाज वाटते आम्हाला त्यांना विचारलं आमच्या नेत्यांना की मराठा समाजाच्या बद्दल तुम्ही मराठा आहात ते म्हटलं आम्ही जातेवर विश्वास ठेवत नाही आमच्याकडे अपेक्षा आहे त्यांच्या नेत्यानं एकदा तरी सांगावं एक, सांगाव, एक मराठा लाख मराठा म्हणून सांगावं पण त्यांच्यामध्ये अध्यक्ष मोदी नाही आणि म्हणून फक्त आणि फक्त खोट बोल रेटू बोल ही भूमिका अध्यक्ष महोदय खोटा यश तुम्हाला मिळालं निमित्तानं तुम्ही पुन्हा एकदा समाजाचा विश्वासघात करतायत हा समाज मराठा असेल ओबीसी असेल तुम्हाला माफ करणार नाही अध्यक्ष महोदय हे मला विरोधी पक्षाला सांगायचं